नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया सोयाबीनच्या वड्याची चटणी. तर इथे मी सोयाबीनच्या वड्या 100 ग्रॅम घेतलेल्या आहे आणि मी इथे कढईमध्ये पाणी टाकून घेत आहे. आपल्या पूर्ण सोयाबीनच्या वड्या भिजल्या पाहिजे असं तुम्ही पाणी टाकून घ्यायचं. आणि आता यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेत आहे आणि पाण्याला उकळी येईपर्यंत गरम करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपलं पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. तो आता मी यामध्ये 100 ग्राम सोयाबीनच्या वडी टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपले पूर्ण सोयाबीनच्या वडी भिजलेले आहे. आणि आता मी गॅस बंद करून 5-10 मिनिट झाकून देणार आहे सोयाबीनच्या वडी, जेणेकरून पाण्यामध्ये त्या चांगल्या प्रकारे मुरल्या पाहिजे. आणि तोपर्यंत मी 5-10 मिनिटामध्ये कांदा आणि टोमॅटो चिरून घेत आहे. 5-10 मिनिट झालेले आहे आणि मी बारीक असं कांदा चिरून घेतलेला आहे आणि 2 मीडियम साईजचे टोमॅटोसुद्धा चिरून घेतलेले आहे. तर आता आपण बघून घेऊया आपल्या वड्या. तर तुम्ही बघू शकता आपल्या सोयाबीनच्या वड्या अशा टम्म अशा फुगलेल्या आहे, डबल साईजच्या आपल्या वड्या झालेल्या आहे. तर आता मी यामधलं गरम पाणी काढून घेणार आहे. तर आता मी चाळणीच्या साहाय्याने पाणी पूर्ण गाळून घेणार आहे. आणि आता ह्या सोयाबीनच्या वड्यामध्ये मी थंड पाणी टाकून घेणार आहे. थोडंसं थंड पाणी घेतलेलं आहे आणि आता सोयाबीनच्या वड्या थोड्या मिक्स करून घेते थंड पाण्यामध्ये. तर चला आता आपण अशा प्रकारे सोयाबीनच्या वड्या पिळून घेत आहे.
तर इथे माझ्या पूर्ण वड्या पाण्यातून काढून झालेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये थोडंसं सुद्धा पाणी नाही आहे. तर चला आता आपण सोयाबीनच्या वड्याची चटणी बनवूया. तर आता मी ह्या वड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. पूर्णच वड्या मावत नाही म्हणून मी थोड्याशा वड्या ठेवून देत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे अशा प्रकारे मी सोयाबीनच्या वड्या बारीक करून घेतलेल्या आहे आणि आता इथे एका भांड्यामध्ये काढून इथे आपल्या सगळ्या सोयाबीनच्या वड्या मिक्सरच्या भांड्यातून काढून झालेल्या आहेत. आणि मिक्सरच्या भांड्यामधून सोयाबीनच्या वड्या काढताना पाण्याचा वापरसुद्धा करायचा नाही आहे. तर मी ह्याच कढईमध्ये सोयाबीनच्या वड्या उकडून घेतलेल्या होत्या आणि त्याच कढईमध्ये चटणीसुद्धा बनवून घेणार आहे. तर इथे मी चटणी बनवण्यासाठी 2 बुटलं तेल टाकून घेत आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे व मी यामध्ये 1 चमच जिरं टाकून घेत आहे. तुम्ही बघू शकता आपलं जिरं हे तडतडत आहे मस्तपैकी. आणि आता यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा टाकून घेत आहे. कांदा जास्त शिजू द्यायचा नाही आहे. यामध्ये मी 1 चमच आलं लसूण पेस्ट टाकून घेणार आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा टाकून घेत आहे. ताटामध्ये थोडे कांद्याला आलं टाकून घेतलेलं आहे आणि 2 मिनिट छानपैकी परतून घेणार आहे. चवीपुरतं थोडं मीठ टाकून घेत आहे. तर यामध्ये मी चवीपुरतं हळद टाकून घेतलेलं आहे अर्धा चम्मच आणि 2 चम्मच तिखट टाकून घेत आहे. 1 चम्मच धनेपूड टाकून घेत आहे आणि थोडासा गरम मसाला, थोडासा म्हणजे चिमूटभर गरम मसाला टाकून घेत आहे आणि हे चांगल्यापैकी परतून घेत आहे. तुम्ही बघू शकता आपला कांदा टोमॅटो छानपैकी शिजलेला आहे. व आता मी यामध्ये सोयाबीनच्या वड्याचा भुरभुरा टाकून घेणार आहे.
आणि गॅसची फ्लेमसुद्धा कमी करणार आहे. चांगल्यापैकी मिक्स करून घेत आहे. ही चटणी खायला अतिशय टेस्टी लागते आणि शरीरासाठी सुद्धा फायदेशीर आहे. आणि आता मी 2 मिनिट झाकण झाकून देणार आहे. तर इथे झाकण झाकून 2 मिनिट झालेले आहे आणि आता आपली ही चटणी तयार झालेली आहे. माझ्याकडे कोथिंबीर नाही म्हणून मी कोथिंबीर टाकत नाही आहे. तुमच्याकडे कोथिंबीर असल्यास तुम्ही नक्कीच कोथिंबीर टाका. तर अशा प्रकारे आपली ही सोयाबीनच्या वड्याची चटणी तयार झालेली आहे. VIDRBHACHA KHADAD AMU या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.